इथेच नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींमधला फरक स्पष्ट होतो. मुंबईमध्ये नरेंद्र मोदींच्या प्रमुख उपस्थितीत एनडीएची शिवाजी पार्क या ऐतिहासिक मैदानावर झालेली विराट सभा आणि बीकेसीला झालेली इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीची सभा या दोन सभांमध्ये कोण काय म्हणालं, कोणत्या सभेला किती गर्दी होती याची तुलना करण्याची आवश्यकता नाही. हे सर्व आपण टीव्हीच्या पडद्यावर पाहिलं आहे. परंतु या दोन सभांमध्ये जो फरक ठळकपणे दिसत होता त्याची चर्चा माध्यमांमध्ये झाली नाही. अर्थात आधीच आपला अजेंडा ठरवलेल्या मराठी माध्यमांकडून अशी अपेक्षा सुद्धा करता येत नाही. देशामध्ये मोदी युग अवतरल्यापासून विरोधकांकडून सतत आरोप केला जातो की भाजप आपल्या मित्र पक्षांना संपवून टाकत आहे. हे जर खरं मानलं तर राज ठाकरेंच्या पक्षाकडे फक्त एक आमदार असताना आणि 2009 नंतरच्या एकाही निवडणुकीत राज ठाकरेंचा प्रभाव पडला नसताना भाजपने मनसेला बरोबर घेतलं असतं का? नरेंद्र मोदींच्या व्यासपीठावर राज ठाकरेंना सन्मानाची वागणूक दिली असती का? नरेंद्र मोदींच्या आधी भाषणाची संधी दिली असती का? सर्व व्यक्तींची भाषणे संपल्यानंतर विराट जनसागराला अभिवादन करताना खुद्द नरेंद्र मोदींनी राज ठाकरेंना हाताला धरून आपल्या शेजारी उभं केलं असतं का? अजून एक गोष्ट सांगता येईल, मुंबईमध्ये भाजपची किती ताकद आहे हे मागील महापालिकेच्या निवडणुकीपासून अनेकदा सिद्ध झालं असताना एकनाथ शिंदे गटाला मुंबईतील 6 पैकी 3 जागा दिल्या. ठाणे आणि कल्याणमध्ये पूर्वीपेक्षा भाजपचा जनाधार प्रचंड वाढला असताना या दोन्ही जागा भाजपने एकनाथ शिंदेंना सोडल्या असता का? पण याही पेक्षा महत्वाचे म्हणजे भाजपचे 105 आणि एकनाथ शिंदेचे फक्त 40 आमदार असताना शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं असतं का? बिहारमध्ये सुद्धा यापेक्षा वेगळे काही आहे का? अजून एक गोष्ट, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंसाठी मुंबईची निवडणूक ही आरपारची लढाई असताना नरेंद्र मोदींनी मुंबईत रोड शो केला, शिवाजी पार्कवर जाहीर सभा घेतली. परंतु उद्धव ठाकरे आता आपलं हिंदुत्व आणि स्वाभिमान सोडून ज्यांच्या ओंजळीने पाणी पित आहे ते राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी या आरपारच्या लढाईत उद्धव ठाकरेंच्या मदतीला का आले नाहीत? इथेच नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींमधला फरक स्पष्ट होतो. परंतु 4 जून पर्यंत उद्धव ठाकरेंना याची जाणीव होणार नाही आणि तेव्हा वेळ हातातून निसटून गेली असेल.